वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला पुढे करून आपल्याला जगातील सर्वोत्कृष्ट ज्ञान दिलं. ते अध्यात्म क्षेत्रातच पुढं होते असं नाही, अध्यात्म क्षेत्रावरच त्याचा ताबा होता, म्हणून ते अध्यात्म क्षेत्रातलं ज्ञान सांगू लागले, सांगितलं त्यांनी असं नाही काही. त्यांचा ताबा संसारिक गोष्टीवर बी त्यांचा ताबा होता. अहो, जो माणूस 16,108 पत्न्या वागवतो असा माणूस किती बलशाली, किती स्ट्रॉंग असन, किती कर्तव्य दक्ष असन, किती म्हणजे हुशार असन, तर याची गणना आपल्याला करता येत नाही. तर अशीच श्रीकृष्ण महाराजाच्या म्हणजे समजूतदारपणाची, श्रीकृष्ण महाराजाच्या बुद्धिमत्तेची आपल्याला वेळोवेळ त्यांचं चरित्र वाचत असताना आपल्याला जाणीव होते. श्रीकृष्ण महाराजाची बहीण सुभद्रा, हिचं लग्न आता ती उपर झाली, तिचं लग्न करायचं आहे. आणि हे दोघंच भाऊ मोठे होते घरात, श्रीकृष्ण महाराज आणि बळीभद्र. बळीभद्र मोठे भाऊ होते, हे लहान होते. आता श्रीकृष्ण महाराजाला बळीभद्रानं विचारलं की कृष्ण अरे, सुभद्राचं लग्न करायचं आहे, कोणाला द्यायचं तिला, काय करायचं? श्रीकृष्ण महाराजाला माहीत होतं की हे याचं म्हणणं आहे की दुर्योधनाला द्यावं. आपण किती बी काही केलं तरी ते दुर्योधनाला देऊ शकत नाही. अर्जुन दुर्योधनाशिवाय ते कोणाला दुसऱ्याला देऊ शकत नाही. अर्जुनाला देण्याचा विषयच नाही, कारण दुर्योधन हा बळीभद्राकडं गदायुद्ध शिकलेला माणूस होता. ते गदायुद्ध शिकलेला, त्यामुळं तो शिष्य मानत होता, त्याला मुलगा मानत होता आणि त्याला आपली बहीण द्यावा असं त्यानं ठरवलं. कारण दुर्योधन काय लहान नव्हता माणूस, तो म्हणजे हस्तिनापूरचा उद्या राजा होणार होता, आज बी राजा होता, त्याचे वडील राजे होते, म्हणजे हा बी राजाच होता. सगळं वैभव त्याच्या दारात हात जोडून उभं होतं. तर अशा माणसाला मुलगी देणं, बहीण देणं काय मोठी गोष्ट नाही, म्हणजे काय लहानपणाची गोष्ट नाही. आणि अर्जुनासारख्या म्हणजे वनवासी माणसाला बहीण देणं ही जरा मूर्खपणाचं आहे. जो राजावर नाही, ज्या जो कोणत्याही प्रकारची धन वैभव सत्ता नाही अशा माणसाला. म्हणून हा जो त्याची संसारिक वृत्ती विचार, हा संसारिक विचार झाला. तर संसारिक विचार हा बळीभद्राचा होता, त्यामुळं त्यानं तो संसारिक विचार केला आणि दुर्योधनाला द्यायचं ठरवलं. परंतु तरीही एक वेळेस श्रीकृष्णाला विचारावा म्हणून त्याने विचारलं आणि ते म्हणलं की बाबा श्रीकृष्ण, अरे त्या बळीभद्र आपल्या सुभद्रेचं लग्न आहे, तर सांग कोणाला द्यायचं, तिला काय करायचं. तर श्रीकृष्ण महाराज लय हुशार होते. ते म्हणले, दादा तुम्ही मोठे आहेत भाऊ माझे, मी लहान आहे तुमच्यापेक्षा, तुम्ही जे म्हणता ते करा बाबा, तुम्हाला जे करायचं ते करा, मी त्याला माझी संमती आहेच. बरं ठीक आहे म्हणले. मग दुर्योधनाला देऊ? ते म्हणले द्या ना बाबा, चांगली गोष्ट आहे. आता तुम्ही मोठे तर तुम्हाला सगळ्या जाण आहे, मला तुमच्या इतकं तेवढंच कळते थोडंच, तुम्ही चार पावसाळे जास्त खाल्लेली, तर त्यामुळं तुम्ही हुशार आहात माझ्यापेक्षा आणि तुम्हाला जे करायचं ते करा. मग ठरलं दुर्योधनाला द्यायचं, लग्न ठरलं, लग्नाचा दिवस ठरला. आणि मग ठरल्यानंतर श्रीकृष्ण महाराजांना म्हणजे सुभद्रा मातेला बोलून घेतलं आणि सुभद्रा मातेला बोलून घेतलं आणि बहिणीला, आणि त्याला म्हणली की हे बघ आता तुझ्या पुढं दोन विषय आहेत, एक दादानं निवडलेला माणूस दुर्योधन आहे, पण मी निवडलेला माणूस अर्जुन आहे. तर हे तुला निर्णय घ्यायचा आहे, कोणाबरोबर तुला लग्न करायचं आहे हे तुझा निर्णय आहे. तुला जर वाटत असेल दुर्योधनासंग तर कर कर, काय हरकत नाही. आणि तुला जर वाटत असेल दुर्योधन नको आणि अर्जुनासंग लग्न करीन मी, तरी मी त्यासाठी मी तुला मदत करेन. तर ठीक आहे म्हणली मग दादा, मग ते दुर्योधन काय माझ्या मनात नाही, मग अर्जुनासंग मी लग्न करते. पण ठीक आहे म्हणे, किंवा तुला अर्जुनासंग बी करायचं नाही असं तुझं मन आहे का? नाही म्हणे, तसं काय म्हणणं नाही म्हणजे माझं. तर ठीक आहे म्हणे अर्जुन. पण अरे म्हणजे बघ तू विचार कर, दुर्योधन राजा आहे, हा वनवासी माणूस आहे, हे जो काही नाही, धन नाही, दौलत नाही, काय नाही काय नाही, नसू द्या म्हणे, पण मग पण म्हणे मी त्याच्या संग लग्न करते. पण ठीक आहे. मग आता मग म्हणे तू काय कर, तो तिकून त्या अंबिकेच्या मंदिरात जाय म्हणे गावाच्या बाहेर, आणि हा तिथं अर्जुन तिथं रथ घेऊन येईन, त्या रथात तू बस, पण रथात बसू नको, तू रथ हा तू सारथी हो, कारण त्या तुमच्यावर हल्ला करणार हे लोक, आमचे यादव लोक तुमच्यावर हल्ला करणार आणि त्याला रोखण्यासाठी अर्जुनाला युद्ध करावं लागेल, त्यामुळं तू रथ चालव आणि हा काय करेल, हा युद्ध करेल. ती म्हणे ठीक आहे दादा, रथ येते मला, मला येतो चालिता, ठीक आहे. मग ही गेली आणि गेल्यानंतर रथावर बसली, हा अर्जुन मागं बसला आणि मग तरी लोक त्याच्या मागं लागले, त्यानं त्याचा पाडाव केला आणि सुरक्षितपणे निघून गेला. आता मग दादांना विचारलं की बाबा हे असं कसं काय झालं? तर श्रीकृष्ण महाराज म्हणले, दादा अर्जुनानं बघ म्हणे श्रीकृष्णा, तुझा जो सखा आहे, तुझा प्रिय माणूस आहे अर्जुन, त्यानं आपल्या बहिणीला पळून नेलं, माझ्या नाही आपल्या बहिणीला पळून नेलं. ते म्हणे द्या दादा त्या श्रीकृष्ण अर्जुनानं तिला पळून नेलं नाही, आपल्याच बहिणीनं त्याला पळविलं. कारण तीच रथ हाकायला कोण होतं? रथ हाकायला सुभद्रा होती. म्हणजे अर्जुनानं तिला बळच पळून नेलं नाही, त्या अर्जुनाला तिनं पळून नेलं दादा. आणि मग असं म्हणल्यावर दादाला बोलताच नाही आलं काही. असे अनेक किस्से श्रीकृष्ण महाराजाच्या जीवनातले आहेत की जे की श्रीकृष्ण महाराजाच्या ज्ञानाची आपल्याला परीक्षा देतात. तर गीतेमध्ये ज्यावेळेस श्रीकृष्ण महाराज गीता सांगतात त्यावेळेस देखील आपल्याला त्याच्या अर्जुनानं विचारलेले प्रश्न आणि श्रीकृष्ण महाराजानं त्याला दिलेले उत्तरं आणि श्रीकृष्ण महाराजाचं त्या श्रीकृष्ण अर्जुनाचं जे मत होतं आणि त्याचं मत खोडून टाकताना श्रीकृष्ण महाराजानं केलेला युक्तिवाद हा अत्यंत महत्त्वाचा आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. तर काय आहे, अर्जुनाचं म्हणणं होतं की ह्या बाया म्हणजे एवढ्या 18 अक्षयोनी सैनिक मेले जाते, मारले जाते आणि त्यांच्या स्त्रिया ह्या विधवा होत्या आणि त्या व्यभिचार करतात आणि त्या व्यभिचार झाले वर्णसंकर होईल आणि संकर नरक आयव कुलज्ञानाम कुलशीचे पतंती पितुरेशाम लुप्त पिंडोदके क्रिया दोषरते कुलज्ञानाम वर्ण संकरकारके उत्सर्जंती जाती धर्मा कुलधर्माशी शाश्वता उत्सन्न कुलधर्मानाम मनुष्यानाम दरार नरके नियतम वासो भवती ते नसू. ते म्हणला मग माझे पित्र सगळे नरकात पडतील. श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना अरे जातस्य हे ध्रुव मृतुम ध्रुवम जन्म मृतस्य तस्मात् परिहरते न तो शोचितुमर्हसि. काय पितर घेऊन बसलास म्हणे, जो मेला त्याचा जन्म निश्चित आहे. जातशी ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतशीचे. आणि जो मेला त्याचा जन्म निश्चित आहे आणि जो जन्माला त्याचा मरण निश्चित आहे. आणि जो जन्मा मेला त्याला दुसरा जन्म भेटतो आणि मग तिसरा जन्म भेटल्यावर तुझे पित्र काय कुठे एखाद्या स्टॉकमध्ये राहतात का एखाद्या गोदामात? असं काही नाही अर्जुना. म्हणजे श्रीकृष्ण महाराजांना त्याचा हा प्रश्न खोडून काढला. आणि खरंच वरकरणी असं दिसतंय माझ्या बाबा, ज्यावेळेस आपले वडील वारतात, आजोबा वारतात, त्यावेळेस ते दुसऱ्या जन्माला जातात ना, दुसरे त्याचे कर्मफळ जे असत त्या कर्मफळानुसार दुसऱ्या जन्माला जातात. आणि तुमच्या इथं दरवर्षी ते जेवायला कसे येऊ शकतात? नाही येऊ शकत. म्हणजेच हे अर्जुनाचा जो युक्तिवाद होता तो खोटा आहे. तर मग इथं बी खोटं करून दाखवलं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला. प्रत्येक अर्जुन म्हणला, देवा तुम्ही इथं आले मनुष्यवेश धारण करून, आम्ही बी मनुष्यवेश धारण करून आलो आणि मग आम्हालाच कर्माच्या फळाचे पाप कर्म केले म्हणजे लोकायला मारलं आम्ही तर आम्हाला पाप लागतात, तुम्हाला का नाही लागत? ते म्हणले अर्जुना नाही रे, तुला बी नाही लागू शकत आणि मला नाही लागू शकत. कारण अर्जुना नमाम कर्माने लिंपंती न मे कर्म फले स्पृहा. हां, मला कर्म लिंपू शकत नाहीत. कारण काय त्याचं? आणि तुला लिंपितात कर्म का? तुला कर्म बाधे करतात का करतात? मला का करत नाहीत? त्याचं कारण हे अर्जुना, नमाम कर्माने लिंपंती न मे कर्म फले स्पृहा. मला कोणीही कर्माच्या फळाची अपेक्षा नाही, मी निष्काम कर्म करत असतो आणि तू सकाम कर्म करतोस अर्जुना. मग सकाम कर्म करणं सोडून दे. सुख दुखे समय कृत्वा लाभालाभ जयजो ततो युद्धायजसो नयम पापमवापसीसी. तू युद्ध असं कर की विजय झाला तरी बरं आहे आणि नाही झाला तरी काहीच नाही. लाभालाभ जयाजो ततो युद्धायजसो, तुला पाप लागणार नाही. आणि तू जर माणसं मारलेस आणि तू जर कर्माच्या फळाची अपेक्षा केली नाहीस तर तुला देखील पाप लागणार नाहीत. नमाम कर्माने लिंपंती नमे कर्म फलेस्पृहा इति माम योभिजानाति कर्म भीर्ण संबंधिते. आणि असं जाणून ज्या माणसानं कर्म फळाचे कर्म तर केले पण कर्माच्या फळाची अपेक्षा केली नाही, तो देखील माझ्यासारखाच कर्माच्या बंधनात बांधल्या जाऊ शकत नाही, जाणार नाही, असं मी तुला वचन देतो अर्जुना. इथं देखील श्रीकृष्ण महाराजानं त्याचा म्हणजे प्रश्न जो होता तो खंडून टाकला आहे श्रीकृष्ण महाराजांना. अर्जुनाला पुन्हा श्रीकृष्ण महाराज चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज त्याला ज्ञान देत आहेत. ते म्हणले, अर्जुना, इमं विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनोरिक्ष्वाकवे ब्रवीत एवं परंपरा प्राप्त मीमं राजर्षिदु सकाले नियमाता योगो नष्ट परंतप. तू मी हा योग, हा ज्ञान तुलाच सांगायलो असं नाही. मी हे ज्ञान अगोदर विवस्वानाला सांगितलं, विवस्वानानं त्याचा पुत्र मनूला सांगितलं, म्हणून इक्ष्वाकूला सांगितलं आणि असं परंपरेनं चालत आलेलं जे ज्ञान आहे अर्जुना, हे तुला मी सांगतो आहे, कारण तू माझा भक्त आहेस, सखा आहेस आणि त्यामुळे हे सांगतो आहे. तर अर्जुनानं पुन्हा प्रश्न विचारला. मग अर्जुन म्हणला, देवा तुम्ही म्हणजे तुम्ही तर आजकालचे, अपरम होतो जन्म, परमजन्म विवस होता, त्या विश्वानाचा जन्म केव्हा झाला? लाखो वर्षापूर्वी. तुमचा जन्म आजकालचा आहे आणि तुम्ही त्याला हे शास्त्र कसं सांगितलं, हे कसं मी कसं काय जाणू? असं म्हणल्यानंतर श्रीकृष्ण महाराज म्हणजे, अर्जुना, अरे मी कोण आहे? आजोपी सन्न व्ययात्मा भूता नामेश्वरपी सन प्रकृती स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममाय. मी हा जन्म आहे, मला जन्म घ्यायचं काही काम नाही, परंतु मी जन्म घेऊन अवतार घेऊन येतो. कशाला येतो? तर परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. असं जे युगायुगात मी याच्यात येत असतो अर्जुना. आणि मी प्रकृती स्वामधिष्ठ आहे, प्रकृतीला मी अधिष्ठित करून अवतार घेत असतो. पण अर्जुना, तू जीव आहेस, त्याच्यामुळं तुला तू प्रकृती तुला इथं आणून घालते. तू अव्यक्त अव्यक्त स्थितीत होताच, अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत. तू अव्यक्त स्थितीत होताच, अव्यक्तातून तुला ही जी प्रकृती आहे, माया आहे, ती पुन्हा इथं आणते आणि इथून पुन्हा तुला अव्यक्तात नेते. तर ती तिच्या तू कंट्रोलमध्ये आहेस, मी तिच्या कंट्रोलमध्ये नाही, ती माझ्या कंट्रोलमध्ये आहे. फरक एवढा आहे अर्जुना. तर इथं देखील श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाच्या प्रश्नाचं सडेतोड उत्तर दिले. पुन्हा एका अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, मला चार प्रकारचे भक्त भासतात. चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृती अर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीचे भरतशेव तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती निषेधते प्रिय ज्ञानी मांसच मम प्रिया. मग मला कोणचा भक्त आवडतो म्हणले? मला फक्त ज्ञानी भक्त आवडतो. तेषां ज्ञानी नित्ययुक्त, नित्य माझ्यामध्ये राहणारा आणि तो भक्ती करणारा. तर मग त्यामुळं अर्जुना तू काय कर, मला पत्रम पुष्पम फलम तोयम वाहा.
पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्तु प्रयतम अश्नामि प्रयतात. यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् एतपश्यसि कौन्तेय तत्कुरु सोमदर्पणम. इथं बी श्रीकृष्ण महाराज मग असं म्हणतात त्याला, तो म्हणतो देवा मग तुम्ही मी तुमचा हे सगळं करतो पण माझा काय फायदा याच्यात? श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना शुभाशुभ फलैरैव मोक्षसे कर्मबंधने संन्यासी युक्तात्मा विमुक्तो माम पैसे. तू जर असं करशील तर तुझ्या शुभ अशुभ कर्म तुझ्या म्हणजे याच्या आडी येणारे कर्म आहे ते मी निपटून टाकन आणि तुला असा तू जर असा झालास तर तू विमुक्त होशील आणि मला येऊन मिळशील. ते म्हणले मग त्या दुराचारी माणसाचं काय करतात? तिथं देखील उत्तर दिलं त्यांनी. ते म्हणले आपे चेत सुदुराचारो भजते माम ननिभाग साधुरेव समंतवे सम्यक. तो देखील साधू होतो आणि तो क्षिप्रम भवती धर्मात्मा शश्वत शांती निगच्छती कौन्तेय प्रजानीही नमे भक्त प्रयच्छती. असे सगळे तोड उत्तर श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला गीतेमध्ये दिलेले आहेत मायबापो. म्हणजे इथं श्रीकृष्ण महाराज हे खरे परमेश्वर अवतार आहेत. त्यांच्याजवळ म्हणजे अष्टविध ब्रह्मचारी आहेत ते ब्रह्मचारी, अष्टविध ब्रह्मचारी पालन करणारे आणि एवढ्या मोठ्या गोष्टी करणारे आणि जरासंधाला 17 बारे हरवणारे, शेवटी घरी जाऊन मारणारे असे जे परमेश्वर आहेत आणि आपल्याला सांगणारे की अर्जुना भिवू नको, म्हणजे सर्व धर्माला त्याचे त्याग कर, सर्व धर्मांपरित्यज्य मामेकम शरणं अहम त्वा सर्व पापेभ्य मोक्ष यिष्यामि मासुच, भिवू नको तुला मोक्ष द्या तुम्ही असे म्हणणारे हे परमेश्वर आहेत मायबाप. आणि अशा त्यामुळं नष्ट म्हणजे नश्वर फळ सुखफळ देणाऱ्या देवतांची भक्ती करण्यापेक्षा अशा शाश्वत फळ देणाऱ्या श्रीकृष्ण महाराजाची भक्ती करणे, विद्वान माणसाची भक्ती करणे, खऱ्या परमेश्वराची भक्ती करणे योग्य नाही का, असं मला तुम्हाला विचारू वाटतंय. आणि मायबाप आणि त्यामुळं मी तुम्हाला एकच सल्ला देईन की परमेश्वराची भक्ती करा, आपला वेळ वाया घालू देऊ नका, कारण क्षणमोलाचा निघून जाई अखेर प्राणी रडे आणि आयुष्य जाणं भविष्य महत्त्व जाणं क्षणाक्षणाचे काळ चालला पुढे. काळ कोणासाठी रुकत नाही, काल हा बलवान आहे, काल आहे तस्मै नमः असं म्हणलेलं आहे. त्यामुळं मायबापो ह्या काळ निघून चालला आहे आपल्यातल्या जीवनातला, त्यामुळं लवकर लागा भक्तीला. तो झडझडून व्हायला निघ, ये भक्तीचे वाटे लाग आणि मग पावसे अव्यंग आणि धाम माझे, असे संत ज्ञानेश्वर माऊली आपल्या ज्ञानेश्वरी म्हणतात. आणि त्यामुळं मायबाबो, श्रीकृष्ण महाराजाची भक्ती करा, गीता वाचा आणि आपलं कल्याण करून घ्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, असं देखील तुम्हाला मी अधिकारवाणीनं सांगतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.